नमस्कार सर्वांना, मी सौ ज्योती मनीष मोरे, Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank 2025 यामध्ये सादर करीत आहे माझी स्वरचित Lalit lekh, ज्यात मी सादर करणार आहे निर्जीव वस्तूची आत्मकथा. शीर्षक आहे मी कला. नमस्कार सर्वांना. मी कला हे शीर्षक ऐकून थोडे अचंबित झाला असाल ना? वाटले असेल कला नावाच्या एखाद्या स्त्रीने आपले आत्मकथन केले असावे. पण थोडं थांबा, एवढ्या लवकर कोणत्याही निष्कर्षाला पोचू नका. मी कला. आता परत दुसऱ्यांदा नाव सांगितले कारण कला ही सजीव की निर्जीव हा प्रश्न अनेकांना पडू शकतो. पण खरं सांगू का, मला ना रंग ना रूप, ना मन ना भावना, ना आकार ना विचार, पण मला जो घडवतो तो बनतो कलाकार. बरोबर ओळखलं? मी कला म्हणजे कौशल्य किंवा Arts म्हटलं तरी चालेल. मी लेखकाच्या कवीच्या हाताची लेखणी, संगीतकारांनी निर्माण केलेले संगीत, गायकांचा आवाज, नर्तकांचे नृत्य, शिल्पकाराचे शिल्प, चित्रकाराची कल्पना, एखादी सुंदर कलाकृती आणि अशा अनेक सुंदर कलाकृती जेव्हा निर्माण होतात तेव्हा साक्षात्कार होतो कलेचा. कितीतरी कलाकारांच्या हातातली मनातली कल्पना जेव्हा प्रत्यक्ष साकार रूप घेते तेव्हा प्रत्यक्षात रूप घेते ती कला. कला मुळातच प्रत्येक व्यक्तीत जन्मतः असू शकते किंवा ती व्यक्ती हळूहळू कलेचा शोध स्वतःमध्ये घेऊ लागते. जेव्हा एखादी पेन्सिल पेपरवर गिरवत गिरवत सुंदर आकार घेऊ लागते, जेव्हा एखाद्या कोऱ्या कागदावर सुंदर रंगांची उधळण होते, जेव्हा एखाद्या गळ्यातून निघणारा सुरेल आवाज मन प्रसन्न करून जातो, जेव्हा हाताची लेखणी काहीतरी अशी अक्षरे पेपरवरती उतरवतात जे वाचून मन त्या गोष्टीशी एकरूप होऊन जातो, जेव्हा अशा कितीतरी गोष्टींना रंग, रूप, आकार भेटतो तेव्हा कलेचा जन्म होतो. कला जेथे असते तेथे कला कोणालाही कधी एकटे पडू देत नाही. कला नेहमी त्याच्याबरोबर असते. म्हणून तर तुम्ही कधीतरी निरीक्षण करून बघा, म्हणजे मी म्हणजेच कला काय बोलत आहे हे तुम्हाला लक्षात येईल. बघा, जेव्हा एखादा असा माणूस ज्यात माझा म्हणजे कलेचा अभाव आहे, ती व्यक्ती एकटी पडली की त्यास एकटेपण जाणवेल. काय करू आणि काय नको ही भावना सतत त्या व्यक्तीला आपण एकटे असल्याचे भासवेल. पण हीच गोष्ट जर एखाद्या कलाकाराच्या बाबतीत असली तर ते कलाकार काय करतील? थांबा सांगते. चित्रकार सरळ हातात जे येईल त्याने चित्र बनवायला सुरुवात करेल. म्हणजे अगदी दगड जरी हातात आला तरी तो रंगाने अशी काही कलेची निर्मिती करेल की बघता क्षणी मन प्रसन्न होऊन जाईल.
ज्यांना कला आपल्या लेखणीत दिसते ते सरळ हातात जे येईल त्यात कलेचा रूप घडवतील, अगदी टिश्यू पेपरवरती सुद्धा. आणि याचे खूप सारे उदाहरण तुम्हाला पण माहीत असतीलच. कितीतरी गीतकार, संगीतकारांनी चहा पिता पिताच कलेची सुंदर निर्मिती केलेली आहे. आता तुम्ही ज्या भागात मोठे अधिकारी असाल किंवा काम करीत असाल तर तुम्ही ते जगासमोर न संकोच करता म्हणता की नाही की मी हे करतो, मी ते करते. मग जर कला तुमच्यात आहे आणि तुम्ही एक कलाकार म्हणजेच एक आर्टिस्ट आहात तर ते म्हणायला आणि ते मान्य करायला तुम्हाला अवघडल्यासारखे का वाटते? स्वतःला स्वतःच प्रश्न विचारा जरा. आधी त्या गोष्टीचा स्वीकार तुम्ही स्वतः करा. तुमच्यात जी कला दडली आहे तिला नीट सांभाळा, सुंदर रूप द्या. मग जगही तुमचा स्वीकार एक आर्टिस्ट म्हणून किंवा एक कलाकार म्हणून करतो की नाही ते बघा. कला त्या प्रत्येकात आहे ज्याला मन आहे, कारण कला आधी मनात जन्म घेते, मग ती प्रत्यक्षात कोणत्याही, अगदी कोणत्याही रूपात जगासमोर येते. मग ती एखादी सुंदर इमारत असो किंवा अगदी एखाद्या सुगरण गृहिणीचा हातचा स्वयंपाक का असेना, कला प्रत्येकात दडलेली आहे. प्रश्न फक्त तुमच्या नजरेचा आहे. तुम्ही जर आपला दृष्टिकोन एखाद्या कला आसक्त माणसासारखा ठेवला तर कला तुम्हाला प्रत्येक ठिकाणी दिसेलच. गायन, नृत्य, चित्र, चलचित्र, संगीत, नाटक, लिखाण, भरतकाम, शिवणकाम, सुंदर पुष्परचना, शिल्पे, काय नको ते सांगा. फक्त आणि फक्त तुमचा दृष्टिकोन तसा ठेवा, म्हणजे तुमच्याही न कळतपणे कला तुमच्याशी जोडली जाईल आणि तुमचा प्रत्येक क्षण निक्षण सुंदर करेल, यात काही शंका घेऊ नका. कला कधी एकटी पडणार नाही, मला माहीत आहे, कारण कलेवरती प्रेम करणारी, कलेला सांभाळणारी, जपणारी हजारो लाखो नव्हे करोडो मने कलेने तयार केलेली आहे, जी कलेला नेहमी जपतात आणि जपणार, यात कलेला म्हणजे मलाही काही शंका नाही. माणसाला स्वतःच्या कोशातून बाहेर आणून काहीतरी निर्माण करायचा मार्ग कला सुचवते. त्यांच्याही पंखात बळ आहे, घ्या भरारी, मी सदैव आहे तुमच्या पाठीशी, याची सदैव जाणीव कला त्यांना करून देत असते. मग काय, आता शोधायला सुरुवात करा. तुमच्यात कला कोणत्या रूपात दडलेली आहे शोधा, म्हणजे कला नक्कीच सापडेल. आणि सापडली तर कलेचा नीट सांभाळ करा, कलेला नीट जपा. मी आधीच जसे तुम्हाला सांगितले की कलेचा कोणताही एक निश्चित रूप नाही, कलेची असंख्य अगणित रूपे आहे. कला तुम्हाला कोणत्या रूपात साकार करता येईल ही गोष्ट फक्त आणि फक्त तुमच्याच हातात आहे. चला तर मग शोधा कलेला आणि लागा तयारीला. आता एवढे बोलून मी स्वतःला आटोपता घेते, कारण मला माझ्या कामाला लागायचे आहे. तर भेटू परत. आणि हो, स्वतःच्या कलेचा म्हणजेच स्वतःच्या आतल्या कलाकाराचा शोध नक्की घ्या. शोधा म्हणजे सापडणारच. नमस्कार. तर हे होते माझे स्वरचित Lalit lekh मी कला.
आवडले असल्यास लाईक जरूर करा आणि प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार.